काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष आमचे मित्र मुनीर पटेल साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य आणि आमच्या हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सहप्रभारी डॉक्टर श्रावण रापणवाड साहेब, हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिलीपराव देसाई साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक शेख सलीमभाई, वसमत जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजारामजी खराटे साहेब, मार्केट कमिटीचे सभापती अंकुशराव आहेर, माजी जिल्हा परिषद सदस्य संजयजी दराडे, माजी शिक्षण सभापती रमेश नवले, गणेश अर्बन बँकेचे अध्यक्ष संतोष सोमानी, मुंदडा बँक अध्यक्ष राजाभाऊ मुसळे, फैजल पटेलजी, खरेदी विक्री संघाचे संचालक अप्पाराव आहेर, साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रावसाहेब अंबोरेजी, विठ्ठल पटवे, माजी सरपंच दमाने मामा, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामराव चव्हाण साहेब, दिलीप वैतेजी, औंढ्याचे नगरसेवक अजूभाई इनामदार, मुंदडा बँकेचे संचालक राजेश कंकाळ साहेब, फारुखजी जमीनदार, शिवाजीराव चिलवंते मामा, पंचायत समिती सदस्य बोडखे मामा, मुंदडा बँकेचे अध्यक्ष गोपाळभाऊ अग्रवाल, बबनरावजी सोनवणे आणि ज्येष्ठ नेते मुळे अण्णा व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी, विद्यार्थी, बालमित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज आपल्या जवळा बाजारचे कार्यसम्राट नेतृत्व मुनीर पटेल साहेबांचा वाढदिवस आहे आणि आज हा योगायोग म्हणाव की काय, आज नवीन वर्ष आहे आणि 1 जानेवारी आहे आणि पूर्ण नवीन वर्षाच्या निमित्तानं का होईना पूर्ण जगानं फटाके वाजवून ते साजरा केलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगावं वाटते की मुनीर पटेल साहेबांना लहान मुलांचे, जसे आपले देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलं प्रिय होते, तसंच आज वाटत आहे की आपले मुनीर पटेल साहेबांना लहान मुलं प्रिय आहेत.
आणि त्यांचा सत्कार करून, त्यांना बक्षीस वितरण करून त्यांनी आज हे वाढदिवस साजरा करत आहेत. आपण बघतो, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष असल्यामुळे मला थोडं पक्षाबद्दल सुद्धा बोलावं वाटते आणि त्या विचारसरणीशी संबंधित मुनीर पटेल साहेब आहेत. आपला देश काँग्रेस पक्षानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आपल्या देशामध्ये IIT, IIM, AIIMS अशा मोठमोठ्या संस्था आपल्या काँग्रेस पक्षानं मिळवून दिलेल्या आहेत. आपल्या देशामध्ये हरित क्रांती जी घडवून आणलेली आहे, ते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी घडवून आणलेली आहे. त्यामुळे हे समोर आपल्याला हिरवळ दिसत आहे की आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे सर्व कार्य घडलेलं आहे. आणि देशामधल्या आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपला महाराष्ट्र पूर्ण इरिगेशन खाली आणलेला आहे, असे आपले शंकररावजी चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षामध्ये होऊन गेलेले आहेत. देशामध्ये आपण बघतो की आपण जे आधार कार्ड वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं आणलेलं आहे. आपण जे ATM वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं, सॉरी, नाव घ्यायला विसरलो, पण आमचे मित्र तजमुल पटेल साहेब सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांचं खूप नांदेडमध्ये मोठं हॉस्पिटल आहे आणि आम्ही सहकार्याने काम करतो आणि खूप तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आणि हे पक्षाबद्दल सांगायचं यासाठी सांगायचं आहे की मुनीर पटेल साहेब या पक्ष वाढवण्याचं काम करत आहेत, पक्षाची विचारधारा वाढवण्याचं काम करत आहेत आणि पक्ष मोठा कसा करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपण बघतो की सर्व धर्म समभावाची जी भावना आहे, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, ही जी भावना आहे ही काँग्रेस पक्षानं आपल्याला दिलेली आहे आणि ते पुढे नेण्याचं काम मुनीर पटेल साहेब करत आहेत. म्हणजे इतकं मोठं कार्य त्यांच्या हातून घडत आहे. आणि आता मुळे अण्णा म्हणले की त्यांचं हा मेलेला पट्टा म्हणण्यात येत आहे, पण त्या मेलेला पट्ट्याला जिवंत करण्याचं काम मुनीर पटेल साहेबांनी केलेलं आहे. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण हो यासाठी शुभेच्छा देतो आणि काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून नक्कीच उभा राहील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला 1 तारखेला माझा वाढदिवस आहे.
आज इथं सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं MIT Mohammed Ishaq Patel memorial education society, Barashiv Hanuman शिक्षण प्रसारक मंडळ ह्या लोकांनी आज दोन्ही संस्थेच्या लोकांनी दोन्ही जागी मोठ्या प्रमाणात माझं वाढदिवस हे त्यांनी साजरं केलं आहे. आज सगळे जे माझे मित्रमंडळी इथं आली होती, वेगवेगळ्या पक्षातून नेते मंडळी मला जी आली होती, त्यांनीसुद्धा हे मनोदय व्यक्त केलेलं आहे आणि मी त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. दोन्ही संस्थेचे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकारांचं सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने इतक्या लहान गावाला आणि माझ्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यासाठी आपण इथपर्यंत आलात आणि त्यासाठी त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. जे जे आमचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला आलेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करून.
सर.